हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, पाचवा गुरुवार आहे. तर आज उद्यापन करायचं आहे आणि पूजा वगैरे मांडून झाली आहे. मुलं शाळेत गेलेली आहे, मिस्टर ड्युटीला गेलेले आहेत. आता शाळा सुटायची वेळ झाली आहे, तर अर्धा एक तासात मुलं पण येतील, मिस्टर पण येतील. आणि आता मला उद्यापनासाठी बायकांना बोलवायला सुद्धा जायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते पूजा कशी मांडली. पूजा मांडून झालेली आहे, अगरबत्ती वगैरे लावून झाले, तर उद्यापनाची तयारी पण झालेली आहे. पुस्तक केळे वगैरे आणून ठेवली आहे. अयो ताज्या तर दिसतच नाही. काय झालेलं तोंड वाकडं झालं? फिरायला यायचं का? हा, यांची रिॲक्शन बघायची होती मला. आत्ताच आले. यायचं का तुला? चल ना. कसं गेला मग आज शाळेतला दिवस? आणता कसा गेला दिवस? चांगला? लय थकली. इकडं चालू आहे मच्छर मारायचं काम. तुझा कसा गेला रे? चांगला. तनु दीदी कुठं गायब झाली? आल्या दप्तर इकडं तिकडं फेकून देणे आणि नंतर मग सावरणे. पडलं पाय. चालू झालं आता जागच्या जागेवर ठेवायचं काम. आणि याची लुडबुड चालू आहे मध्ये मध्ये. काय चालू आहे आज? काहीतरी झालंय वाटतं. काय झालंय सांग. आज तोंड नाही होत.
मला चहा पाणी. सुरेखा बसली आता इकडं. मेथी सोल निसते, मेथी निसते. कशातली मेथी माहिती आहे तुला? लसणातली मेथी, एकदम लेकरवाळी मेथी, मस्त भारी आणलेली. इकडं दादूचा चालू आहे चहा नाश्ता, आणून जेवती.
माझा पण चहा चालू आहे.
तनू कुठं गेली काय माहिती.
तनुचं झालं जेवण, अभ्यास करायला गेली.
मस्त आहे.
तिला जास्त अभ्यास आहे आज.
हो का? आज काय मेनू ठरलाय?
रेग्युलर मेथीची भाजी.
आज मस्त मेथीची भाजी, डाळ भात, चपाती, परत खीर. का पुरी बनवायची आज?
बघू ना. मेथीची भाजी सोबत पुरी कशी लागेल?
हम्म.
हा हा
सक्षमच्या मित्राच्या इथं पण
हा हा चला आता आले हळदी कुंकू घ्यायला. हळदी कुंकू पण ठेवणार बरं का, तेव्हा पण या.
संक्रांतीचं का?
संक्रांतीचं म्हणजे संक्रांत झाल्यावर अजून. हा बोलव ना मग. तुम्हाला नाही बोलायचं मग कोणाला बोलवायचं?
तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार होता, शेवटचा गुरुवार, आणि उद्यापन करायचं होतं. आणि काही जणींनी चौथ्याच गुरुवारी उद्यापन करून टाकलं, काहींनी पाचव्या गुरुवारी केलं, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या होती, त्यामुळे काहींचा गैरसमज होता की पाचवा गुरुवार करायचं का नाही. पण मी पाचवा गुरुवार केला आणि पाचव्याच गुरुवारी उद्यापन पण केलं. चौथ्या गुरुवारी मी उद्यापन केलं नाही. आणि 7 बायका बोलवल्या होत्या आणि त्यांना हळदी कुंकू दिलं. तर त्या जसजशा येतील तसतसे त्यांना हळदी कुंकू दिलं, कारण सगळ्या काही सोबत येऊ शकत नाही, प्रत्येकाचा वेगवेगळा टाईम असतो आणि सगळ्यांनाच उपवास असतात, त्यामुळे जास्त त्याच्या स्वयंपाकाची घाई पण असते. तर आता अजून 2-3 जणी यायच्या बाकी होत्या. जेवढ्या आल्या त्यांना सगळ्यांना एक लक्ष्मी व्रताचं पुस्तक आणि केळी मी दिली उद्यापनासाठी. तर साधं सिंपलच उद्यापन केलं.
हुशार आहे, हुशार आहे, खूप हुशार आहे बरं का. थोडा आहे का?
थोडा हुशार आहे हो. थोडा हुशार आहे.
ओ बंधू वा.
चालू झाली बंदूक. तुला केळी खायची? बोलवायला. हा, निमित्ताशी आहे का?
काहीतरी मदत
आता मी ना आता स्वयंपाक बनवते, तर मी मस्त मदत. लसूण आणि काय टाकलं, हिरवी मिरची.
एवढंच केलं आणि लस, बाकी काहीच नाही केलं.
आता मी मेथीची भाजी बनवली, डाळ भात लावला, खीर बनवली. आपला डेलीचा आयटम प्रत्येक गुरुवारी फिक्स आयटम असतो आमच्याकडं.
हा,
आणि मिस्टर गेलेले आहेत
कार्यक्रमाला.
एक्सपो बघायला.
हा.
नाही.
नाही, कार्यक्रम बघायला गेले नाही.
हा, जन्मशताब्दीचा डान्स करायला.
आज पण येणार होता तिथं.
अली जावेद.
हा,
तेच आणि
अली जावेद.
कोण आहे?
सिंगर.
सिंगर आहे का? दीदी काय करते?
तिचा होमवर्क चालू, तिला खूप अभ्यास.
चिंगम चावता चावता अभ्यास करते. नाही, चॉकलेट खाते.
तर आता स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला आहे. डाळ भात, चपाती, खीर आणि मेथीची भाजी बनवली आहे. नैवेद्य पण भरून ठेवले. आणि आता मिस्टर कार्यक्रमाला गेले होते, ते काय अजून आले नाही. 9 वाजलेत. सगळा स्वयंपाक वगैरे बनवायला मला आज उशीरच झाला जरा. आणि आता मुलांचा अभ्यास चालू आहे. आता मी नैवेद्य वगैरे दाखवून घेते. तर इकडे डाळ बनवून झाली आहे.
इथं मेथीची भाजी बनवली आहे, खीर झालेली आहे, चपात्या झाल्या आहे बनवून. इकडं नैवेद्य भरून ठेवले, भात पण बनवला आहे. तर आता मी नैवेद्य दाखवून घेते. तर चालू आहे पोरांचा अभ्यास, मुलांचा अभ्यास चालू आहे इकडं. काय काय राहिलं तुमचं? जेवायचं नाही का तुम्हाला?
इकडे
9:15 वाजलेत.
इकडे
काय तिकडं
ये ना.
काय सांगता?
आमच्या शाळेत फ्रीमध्ये तमिळ भाषा शिकवते.
फ्रीमध्ये तमिळ भाषा? तुला तमिळला जायचंय का?
नाही,
तमिळ भाषा कोणत्या राज्याची राहते?
I don't know.
आणि मग फ्रीमध्ये शिकवते ते सुद्धा सांगितलं नाही कोणत्या राज्याची राहते. हा,
शब्द सांग ना.
तर तू कोण तोंड सोडून दिले?
ए मम्मी, तू एक शब्द सांग ना.
कोणता?
असं भाऊ भाऊला काय बोलते काय?
भाऊ बहीण.
सांग ना. नको सांगू, जाऊ दे.
हा का? मोबाईलमध्ये पाहून लिहितो का? आणि चाल नैवेद्य दाखवून घे बरं तुझ्या हाताने पटकन. तर आता आरती वगैरे झाली, पूजा पण झाली, नैवेद्य दाखवून झाला. आता जेवण करायचे बाकी होते. 9, 9:30 वाजले, कारण आज मला जरा स्वयंपाक करायला उशीरच झाला. मी एकटीच होते आज स्वयंपाक करायला मदतीसाठी. आज मिस्टर पण नव्हते, मुलांना पण खूप होमवर्क होता मुलींना, त्यामुळे मग त्यांना पण होमवर्क करून दिला आणि मी एकटीने स्वयंपाक बनवला म्हणून उशीर झाला. अजून आता आम्ही फक्त आम्ही चौघच जेवायला आहे आज. अजून अनुष्काचे पप्पा काय आले नाही जेवायला. मी पण नंतर जेवले असते, पण पोरं काय ऐका ना. पागल. हा ना, घ्या चला पुढं घ्या, पटापटा पटापटा घ्या.
तुला घे मला पहिला.
हा,
तुला घे पहिला.
तर आता जेवण वगैरे झालंय. मिस्टर अजून आलेले नाही आहेत कार्यक्रमावरून, ते 11:30 वाजता येणार आहेत. तोपर्यंत मग मी पिको फॉल करून घेते.
पण 10 रुपये जातात तुला.
हा, जसं तुला हुशार, ती पाचवीला, तू चौथीला. दादा तिला गणित देऊ राहिला सोडवायला.
तिला आता मी एक उदाहरण सोडवलंय, सोडून दाखवलंय तिला. 50 गुणिले 50 येत नाही.
हा, तुला लय येतं तसं नको.
मी सोडून दाखवलं. मग त्याला येतच तो कारण वाटला तुला.
हा का? चल बरं, 500 गुणिले 500 कर बरं, पाहून दे.
चालेल.
तर काम करता करता मुलांचा थोडासा होमवर्क पण होतो, गप्पा गोष्टी पण होतात. तर चला आता इथेच व्हिडिओ एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.